शेतकऱ्यांसाठी आज दिनांक पंचवीस मे वार शनिवार आजच्या ठळक बातम्या व एक आनंदाची बातमी देखील आलेली आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे जेणेकरून बातमी संपूर्ण पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. तर आता फक्त शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चिंता नाही, कापसाच्या दहा लाख पाकिटांची गरज उपलब्ध होणार तेरा लाख. सध्या पाहायला गेलं तर वशिष्ठ वाहनाचा आग्रह नको. आता जर पाहायला गेलं तर चिंता करण्याची गरज नाही, कापसाच्या दहा लाख पाकिटांची गरज उपलब्ध होणार. कांद्याचे दर घसरले, मार्केट यार्डात आवक कमी, नासक्या कांद्यामुळे शेतकऱ्यांना होत आहे फटका. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जे आहे ते नासक्या कांद्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसत आहे. त्याचे कारण जर पाहायला गेलं तर अवकाळी पाऊस तसेच उन्हाचा कडाका यामुळे जे आहे ते कांदे नासण्याचे प्रमाण वाढलेले आहे. एकर मी पैसा मिळतो म्हणून शेतकऱ्यांचा हळद लागवडीकडे कल, येणाऱ्या खरीप हंगामात निसर्ग साथ देईल, शेतकऱ्यांना आहे आशा. जर आता पाहायला गेलं तर एकर कमी पैसा मिळतो म्हणून जे आहे ते शेतकऱ्यांना हळद लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल आपल्याला यावेळी जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर येणाऱ्या खरीपात हंगामात जे आहे ते निसर्ग साथ देईल अशी आशा देखील शेतकऱ्यांना पाहायला मिळत आहे. पावणे दोन लाख शेतकरी पीक कर्जाच्या ब्लॅक लिस्टमध्ये एक हजार आठशे पंचावन्न कोटीचे कर्ज, बँकांचा एन पी ए वाढविला, खरीपापुढे पेच. जर आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पावणे दोन लाख शेतकरी पीक कर्जाच्या ब्लॅक लिस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर आता एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला राज्यामध्ये ही आपल्याला स्थिती दिसून येत आहे. तर एक हजार आठशे पंचावन्न कोटीचे कर्ज बँकांना एन पी ए वाढविला, खरीपापुढे पेच आहे. जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाच्या सरी, आज येलो अलर्ट, राज्यातील ही स्थिती. राज्यात जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. तरी आता या दोन दिवसामध्ये पावसाचा जोर थोडा कमी झालेला आहे. जर आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस जे आहे ते पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पाहायला मिळेल. इतरत्र वा वातावरणात जे आहे ते कोरडं प्रमाण आपल्याला पाहायला मिळू शकतं. रब्बीत एकोणसत्तर धान खरेदी केंद्रांना मंजुरी, चाळीस केंद्र झाली. सध्या पाहायला गेलं तर बावीस हजार सहाशे पासष्ट क्विंटल धान खरेदी, चौसष्ट हजार दोनशे ऐंशी शेतकऱ्यांनी केली नोंदणी. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सध्या जे आहे ते रब्बीत एकोणसत्तर धान खरेदी केंद्रांना मंजुरी आपल्याला मिळाल्याचं दिसून येत आहे. त्यातली त्यात आता जे आहे ते एकोणसत्तर धान खरेदी केंद्रांना मंजुरी मिळून त्यातली चाळीस केंद्र सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे.
अतिवृष्टी भरपाई जाहीर, राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, लवकरच पैसे जमा होणार खात्यात. जर आता पाहायला गेलं तर त्यातले त्यात आता जी आर देखील आलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आता आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. जर आता एकंदरीत जर शेतकरी मित्रांनो आपण जिरायतसाठी पाहायला गेलं तर जिरायतसाठी तेरा हजार पाचशे रुपये आपल्याला हेक्टरी मदत, तर बागायत सत्तावीस हजार, तर फळबाग देखील तेवढीच मदत पाहायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळाचे संकेत, चक्रीवादळ तयार होण्यास होत आहे सुरुवात, अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र. जर आता पाहायला गेलं तर एकंदरीत चक्रीवादळ आपल्याला बंगालच्या समुद्रामध्ये तयार होतानाची स्थिती पाहायला मिळत आहे. ह्या चक्रीवादळाचा प्रभाव जे आहे ते महाराष्ट्रात जास्त पडणार नाहीये, परंतु महाराष्ट्रामध्ये तापमान आपल्याला जे आहे ते जास्त प्रमाणात पाहायला मिळू शकते. सोयाबीनचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, तसेच तीन तीस किलोच्या बॅगला जे आहे ती बियाण्याला तीन हजार दोनशे रुपये अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनला दर कमी तर सोयाबीनच्या बियाण्याला ज दर जास्त अशी स्थिती दिसून येत आहे. सोयाबीन चार हजार पाचशे रुपये क्विंटल तर तीस किलोच्या बियाण्याला तीन हजार दोनशे रुपये आता मोजावे लागत आहेत. याच कारणामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. तसेच शेती कशी करायची असा प्रश्न उपस्थित आहे. चौदा हजार चारशे सात शेतकऱ्यांसाठी खुशखबर, तसेच राज्यातील इतर शेतकऱ्यांना देखील आनंदाची बातमी. आता पाहायला गेलं तर विमा मंजूर झालेला आहे. तसेच पाहायला गेलं तर मागील काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांनी जे आहे ते मागितली होती नुकसान भरपाई, त्यातली त्यात हा निर्णय आता पाहायला मिळत आहे. जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, कारण की शेतकरी जे आहे ते पीक विम्याच्या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आपल्याला दिसून येत होते, परंतु आता सध्या स्थितीला सरकारचा मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. पीक विमा सर्वेक्षणाकडून शेतकऱ्यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या, धामणगाव रेल्वे तालुक्यातील धक्कादायक प्रकार. जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला पीक विमा सर्वेक्षणाकडून जे आहे ते शेतकऱ्यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर असा प्रकार आपल्याला बहुतेक ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर धामणगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. जर एकंदरीत पाहायला गेलं तर पीक विम्याच्या सर्वेक्षणाकडून अशा खोट्या सह्यांचं प्रमाण वाढलेलं आहे.
हिरवी मिरची ऐंशी, टोमॅटोचे भाव दुप्पट, किलोसाठी पस्तीस रुपये मोजा. सध्याला पाहायला गेलं तर असा दर आहे. तसेच गवारीची परिस्थिती देखील तसेच. जर आता पाहायला गेलं तर घेवडा दोनशे रुपये किलो झालेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर मेथीचे शंभरी बजेट बिघडलेले आहे. असे स्थिती आपल्याला राज्यातील बाजार समित्यामध्ये दिसून येत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर मागील काही दिवसांच्या तुलनेत आपल्याला चांगलीच वाढ जी आहे ते बाजारभावामध्ये दिसून येत आहे. कांदा दरात घसरणीने उत्पादक आले मोठ्या अडचणीत. आता जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला कांद्याचे दर खूपच घसरणीत आपल्याला दिसून येत आहेत. मागील काही दिवशी जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरात आपल्याला थोडीशी वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. त्याचं कारण म्हणजे निर्यात बंदी हटवलेली होती. तसेच आता जर पाहायला गेलं तर एक हजार आठशे ते दोन हजार रुपयांपर्यंत काही बाजार समित्यामध्ये दर पाहायला मिळत आहेत, तर काही ठिकाणी जे आहे ते याच्यापेक्षा कमी प्रमाणामध्ये बाजारभाव मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांना योग्य दराची प्रतीक्षा दिसून येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर कांद्याचं उत्पन्न देखील काही ठिकाणी कमी पाण्यामुळे जे आहे ते कमी प्रमाणात आलेलं आहे. ज्वारी, बाजरी, गव्हाच्या दराबाबत छोटेसे अपडेट. जळगाव या बाजार समितीमध्ये ज्वारीचा जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये मिळत आहे. तसेच या ठिकाणी सरासरी दर तीन हजार तीनशे रुपये, तर कमीत कमी दर दोन हजार सातशे, तर आवक या ठिकाणी एकशे सदोतीस क्विंटलची. तसेच बाजरीला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे रुपये, सरासरी दर दोन हजार आठशे पन्नास, कमीत कमी दर दोन हजार आठशे, तर या ठिकाणी आवक चारशे सतरा क्विंटल आलेली होती. गव्हाबाबत पाहायला गेलं तर अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये, सरासरी दर या ठिकाणी दोन हजार सहाशे पंचवीस, तसेच कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास रुपयांचा, तर जात या ठिकाणी लोकलच आल्याचं पाहायला मिळत आहे. तर अमरावती या ठिकाणी गव्हाची आवक आठशे सदुसष्ट क्विंटल आपल्याला दिसून येत आहे. कालच्यापेक्षा आज जास्त आवक दिसून आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीनच्या दराबाबत अपडेट आहे व तुमच्या जिल्ह्याचे नाव काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून पीक विम्यासाठी तुमचा जिल्हा पात्र आहे का नाही ती संपूर्ण अपडेट दिली जाईल. फक्त कमेंट करायची आहे. तर चला पाहूयात सोयाबीनच्या दराबाबत अपडेट. जर आता पाहायला गेलं तर सोयाबीनला अकोला या ठिकाणी जास्तीत जास्तचा दर मिळत आहे चार हजार चारशे पन्नास रुपये, सरासरी दर चार हजार तीनशे रुपयांचा, तर आवक चार हजार तीनशे एकसष्ट क्विंटल. तसेच सोलापूर बाजार समितीत सोयाबीनची आवक सत्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्तीचा दर चार हजार सहाशे पाच रुपये, सरासरी दर चार हजार सहाशे पाच व कमीत कमी दर देखील त्याच प्रमाणामध्ये मिळत आहे. एकंदरीत आवक या ठिकाणी खूपच कमी आहे.
आता शेअर मार्केट, स्टॉक मार्केटविषयी फायनान्शियल अपडेट. तसेच शेतकरी मित्रांनो, एक स्टॉक मार्केटविषयी अपडेट आलेली आहे, फायनान्शियल अपडेट आहे. आता सविस्तर आपण पाहणार आहोत. जर पाहायला गेलं तर आमचे सरकार आले तर शेअर मार्केटमध्ये आठवडाभर तेजी राहू शकते, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आवाहन. तर शेतकरी मित्रांनो, फायनान्शियल, शेअर मार्केट अर्निंग विषयी, ट्रेडिंग विषयी, स्टॉक मार्केट विषयी रोजची रोज अपडेट व शेतीविषयी संपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. आता आपण इथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.